घरी येऊ. कुणाला आणायचं लगीन करून घरात? कुणाला आणायचं?
काय
कुणाला कुणाला आणायचं?
मला का माहित कुणाला आणायचंय? तू लगीन करून दोन दिवसात कुणाच लगीन करणार आहे तू?
ए माणसा,
ए बाई, तुझं बोलती आणि म्हणती काय? कुणाचं लगीन करून दोन दिवसात घरी घेऊन येणार कुणाला?
तुम्ही तुम्ही म्हणला, मी ऐकलं, मी डोळ्यानं बघितलं, ह्या माझ्या मोठ्या डोळ्यानं बघितलं ह्या ह्या आ गुलू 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 बोलत होता.
काय डोळ्यानं बघितलं? कुणा संग?
तुम्ही कुणा संग? पाखरू कोण आहे? पाखरू भडुळण्या तू अंडाची कोण आहे पाखरू?
हे काय आहे?
मी बायको आहे, बायको लग्नाची. ही डुरली दिसते ती का?
मग तुझा तुझा नंबर मी मोबाईल मध्ये पाखरू म्हणून सेव्ह केलाय.
कोणताही नवरा पाखरू म्हणून सेव करत नसतो. एवढा बाजिंद पण वागू नका. मी काय आंधळी नाही का बहिरी नाही का मुकी नाही का डोळा नाही तर मला दिसायला?
आता घरात असला राडा काय केलाय ते बघ. लई बायकोला कुठनं कळायला कुणास ठाऊक. आता डोक्याला पण होती जा.
कसं राडा? मी आता सगळं नीटनेटकं ठेवलंय, राडा कुठं दिसतोय तुम्हाला?
आई काय एक खुशी काय मुक्ती काय लगा कुठं गेली? माझा आनंद आज गगनात मावना नाही, पण ही बराही नाही तोपर्यंत मीच नाचून घेतो. लगा नुसती येड घेऊन मला म्हणते यार फीड लागलं काय, चक्कर यायला लागली. कोणीकडे जाऊन कोणीकडे नाही मलाच कळलं.
हा, एवढ्या उड्या हाणायला काय झालं? मी लपली इथं ढांगडंग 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 हलगी लावली मी इथं ढांगडंग ढांगडंग. आ कालचं बघितलं ती नाटकं काय आहे ती काय माहिती ती कुठे गेलं कुणांट. आता इथं बसती आणि नेमकं काय म्हणते तर काय नाही बघती. हे झाली ह्यांची नाटकं. सोसायचं तर कुठपर्यंत, पण मला गोड बोलून शिनाच काटा काढावा लागणार आहे. ह्यांचं काय आहे ती मनातनं बाहेर काढावं लागणार आहे. पण मला सांगत नसते तर लय आगाऊ माणूस आहे, चालू म्हणावं लागल. घरात खोट आवील खोट बोलते या असल्या माणसाला काय करावं लागल? काय नाही, भल्या फोकन हाणावं लागतं. पण कसं हाणायचं? नवरा आहे, नवरा म्हणजे परमेश्वर असतो, भगवंत. आणि भगवंत बाहेर नाही ते रंग करत या. कुणी काय काळा जादू केलाय बाबावर कुणास ठावा. पण आता खरं काय बोलून चालणार नाही. गप बसून शिना ऐकावं लागेल मला. मग गपचीप बसती आपली.
अगे तू इथं बसली, मी घरात उड्या हाणून हाणून गेलो की.
कशाचा उड्या हाणल्या?
अगं लय आज आनंदाचा क्षण आहे माझा.
कशाचा?
काय तुला सांगायचंय? पण तुला सांगितले तू केरसुनी घेऊन माझ्या मागे लागते, त्यापेक्षा नको सांगाय. वाढ जेवाय, मला भूक लागली.
काय जेव्हा फळ नाही आधी आनंदाचा क्षण काय ते सांगा.
काय म्हणजे मला आनंद झाला
कशाचा आनंद झाला?
कशाचा का होईना, पण मला भूक लागली, जेवाय वाढ की.
जेवाय किती पण आनंद कशामुळे झाला तेवढं सांगा. फार दिसणं सांगा, कशामुळे आनंद झाला?
काय तर गाणं बिघडलं काय एवढ्या हाणण्यात माझे. हा काय नाही ग, मित्राला एक पाच हजाराची लॉटरी लागली, मग त्यानं मला पार्टी देतो म्हणलाय, म्हणून मी लय खुश झालोय आज.
आ हा लॉटरी कुणाला लागली?
मित्राला अं, मी हजार रुपयाची पार्टी खायची आहे म्हणून.
उड्या कुणी आणल्या? कशा पाय? तुम्ही एकटाय का हजार रुपयाला?
हा आम्ही दोघंच जाणार आहे.
बरं इकडे अलीकडे पुढे या,
हा बोल की. हा पुढेच येतोय की. हा बोल की जरा.
मागं सरकू नका.
अगं पुढंच आहे ग, माग नाही सरत.
मला खरं सांगायचं
आणि ते असं खरं सांगायचं म्हणजे काय, मित्राला लॉटरी लागली, लय खुश आहे आज, पाच हजार भेटला, हजार रुपये एन्जॉय करायला जाणार आहे. हा काय म्हणते?
होय. मला दादू म्हणला घरात पप्पाला उड्या हाणल्या, कशा पाय हाणल्या?
अगं ती लॉटरी लागल्यामुळे ग.
लॉटरीचं नाव सांगू नका, सांगतीया. लॉटरीचं नाव काढू नका माझ्यापासून, खरं सांगा.
अगं बाया, दुसऱ्या लॉटरी लागली, हजार रुपये पार्टी देतो म्हणला.
हा कोणची ती भवानी आहे भडुळण्या तोंडाच्या पाड दिसणं सांगायचं मला. कोण आहे ते?
काय
कोण आहे?
उलटा उलटा नाहीये
ही उलताना आहे की मला माहित आहे, ही उलताना आहे.
मग
पण मी तुमचं बघती दोन दिवस झाले नाटक.
काय बघितलं?
खरं सांगायचं, मी झाडावर चढून तुमची नाटकं बघितली ती.
हा
हिथं लपून बसली, हिथं घरात येऊन सुद्धा उड्या हाणलेल्या तुम्ही. कशा पाय हाणल्या खरं सांगा, खरं सांगा.
आला का मग काय एवढ्या उशीर मी तुला काय खोटं बिटं सांगतोय काय? समज पिमज ना काय तुला काय मेंदू पिंदू आहे का नाही?
नाही, मी लय मी लय आगाव आहे, लय कडू आहे मी, मी लय कडू आहे.
हा सकाळपासून मी कुठे गेलतो?
मला खान बघितली,
मग तू कडू असं ना, मला काय घेणं देणं आहे?
मी मला खान बघितली.
आम्ही काय तुला चाटून बघितलंय तू कडू आहे गोमट आहे.
आणि थांब, दोन दिवसात चार दिवस थांब, लगीन करूनच घरी येऊ.
हा
कुणाला आणायचं लगीन करून घरात? कुणाला आणायचं?
काय
कुणाला कुणाला आणायचं?
मला काय माहित कुणाला आणायचंय? तू लगीन करून दोन दिवसात कुणाच लगीन करणार आहे तू?
ए माणसा,
ए बाय, तुझं बोलती आणि म्हणती काय, कुणाचं लगीन करून दोन दिवसात घरी घेऊन येणार कुणाला?
तुम्ही तुम्ही म्हणला, मी ऐकलं, मी डोळ्यानं बघितलं, ह्या माझ्या मोठ्या डोळ्यानं बघितलं ह्या ह्या आ गुलू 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 बोलत होता.
काय डोळ्याने बघितलं कुणा संग?
तुम्ही कुणा संग? पाखरू कोण आहे? पाखरू भडुळण्या तू अंडाचे कोण आहे पाखरू?
हे काय आहे?
मी बायको आहे, बायको लग्नाची. ही डुरली दिसते ती का?
मग तुझा तुझा नंबर मी मोबाईल मध्ये पाखरू म्हणून सेव्ह केलाय.
कोणताही नवरा पाखरू म्हणून सेव करत नसतो. एवढा बाजिंद पण वागू नका. मी काय आंधळी नाही का बहिरी नाही का मुकी नाही का डोळा नाही तर मला दिसायला.
आता घरात असला राडा काय केलाय ते बघ. लई बायकोला कुठनं कळायला कुणास ठाऊक. आता डोक्याला पण होती.
कसं राडा? मी तर सगळं नीटनेटकं ठेवलंय, राडा कुठं दिसतोय तुम्हाला?
अरे काय भांडे पिशव्या आणि भरलेले.
ते पकड्याचं राम द्या.
हा
आगाव का आपण ठेवणार ना पार दिसून सांगायचं कोण आहे ते, कोण आहे?
काय कोण आहे, कुठं कोण आहे, काय पुरावा काय तुझ्याकडं?
खरं बोलणार नाही, खरं बोलणार नाही.
मी कोणासंग बोललोय? तू लगीन करून कोणा दोन दिवसात घेऊन ये?
ऐ, तुम्ही यायचा होता, मी कशाला येते या?
ए हा आम्ही कुणासंग लगीन करायचोय?
आ तुम्हीच म्हणला.
आता दिसतंय बाई पांढरं झालं, कोण पोरगी द्यायचं आहे?
हो हो, अर्धा तास बोलत होता तुम्ही तिच्या संगा. मी स्वतः पाथरणीनं बघितलं झाडावर चढून काष्टा घालून. तुम्ही झाडावर, मी होती, मी तुम्ही होता खाली.
नाही, मी झाडावर होतो आणि तू खाली.
नाही मी वर नाही, मी खाली वर, मी वर होती, तुम्ही खाली होता.
आणि कुठल्या झाडावर गेलती तू? नाही, मी वर, तू खाली होती. कुठे होती?
मी त्या बेलाच्या झाडावर चढून बसली होती.
हम्म
तुम्ही झाडाखाली बसून शिना फोनवर बोलत होता का? हा टाळक्याची केस गेली, कशाने गेली?
हा, अगं राती वय, राती बोलत होती ती म्हणती वय.
हा
अगं ती मी बायकोला फोन केलता ग, तुला माहित नाही माझी बायको नाही ती.
तुमच्या बायकोला मी आहे.
अगं अजून एक आहे ग. आ तू येडी फिडी झाली का?
अजून कोण आहे?
तुला माहित नाही का?
अहो तुम्ही काय म्हणला, थांब आपण लगीन करून तिच्या पुढे उभं राहू.
हा मग बरोबरच आहे की, मी कशाला खोटं बोलतोय?
खोटं बोलताय का तुम्ही? तुम्ही खोटं बोलू नका.
अग मी तिला म्हणलं दोन दिवस थांब, जाऊ देवळात लगीन करून जाऊन तिच्या मोर उभा राव, ती काय करते बघू. तर ती म्हणली न ग बाया, तुमची बायको लय कडू आहे.
तुम्ही तिच्या संग बोलायचं नाही आजपासून.
ए शर्ट चोर पाहिला,
नाही तुम्ही तिच्या संग बोलायचं नाही. नाही तुम्ही तिच्या संग बोलायचं नाही. तुम्हाला शेवट सांगते, बोलणार का नाही सांगा मला.
बोलायचं नाही ना मग माग सरून बोल जरा, मला ऐकायचं.
तुम्ही माझ्या संग नव्ह, तिच्या संग बोलायचं नाही. नाही आलंच मी भीती का तुम्हाला?
घेऊ नको, माग सरून बोल.
काय तोंडाचा थुका तुमच्या तोंडावर यायला लागला का?
ए सर का दड्या, आधी बघायचं असतं, चौकशी करायची असती का लगे उठायची घे.
आ
हा डायरेक्ट ऍक्शनच चालू तुझी रे. हा
ऍक्शन म्हणजे कोणची बायको ग बसेल का? पायताना ना केस ना केस काढल बायकोला काय, मी तरी ग बसली या तोंडाला.
अग तुझ्याच बहिणीला म्हणलं ग, कळलं का तुला?
कोणची बहिणीला?
हा
आता बहिणीला माझ्या फासा टाकला काय?
मग
कसं येतो गुलू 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 बाईचा आवाज कसा येतो?
अग ती मजाला आली काय करतो ऐकून घे, मी सांगतोय ते.
माझ्याला किती पण माझा असतो जा नाही मला ऐकायचं तुमचा.
ए होतीच ना लांब, बघ त्या मोबाईल मध्ये जाऊन, त्यालाच फोन लावलेला आहे, टायमिंग वार सगळं आहे.
कुठं बोला काय बघू
ते आलं लाडाला म्हणजे बोलतं बाय का तू म्हणून मी काय आंबट चिंबट ते संग बोलतो म्हणून काय ते संग गाड्या संग लगीन करून घरात आणू काय? याड लागलं का? त्याचं काय काम असलं की तसं चालू करत.
आता असं आहे. आता चोर धरणार म्हणजे धरणार, आणि चोराला जवा धरीन जागेला धरीन तवा मी काय करीन मला सुद्धा माहिती नाही.
तू तुझ्या भावाला त्या डायाला विचार. हा हम्म
जर रेड्यावर बसवी ना माझं नाव दुसरं ठेवा.
हम्म चाळीस हजाराचा रेडा घेऊन ये.